ओम शांती. 24 फेब्रुवारी 2002ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बापाला प्रत्यक्ष करण्यासाठी स्वतःची आणि दुसऱ्यांची वृत्ती पॉझिटिव्ह बनवा. आज विश्वकल्याणकारी बाप दादा सगळ्या मुलांचा उमंग पाहत आहेत. सगळ्यांचे लक्ष आहे लवकरात लवकर बाप समान बनायला पाहिजे. बाबा म्हणतात लक्ष सगळ्यांचेच खूप श्रेष्ठ आहे, पण लक्षण नंबरवार आहेत. लक्ष आणि लक्षण समान असणे म्हणजेच बाप समान बनणे. ज्या आत्मा सेवेच्या स्टेजवर निमित्त आहेत त्यांचा नेहमी एकच संकल्प असतो की बापाला प्रत्यक्ष कसे करायचे. बाबा मुलांना विचारतात, सगळे मुलं संपन्न स्वरूप संपूर्ण स्वरूपामध्ये कधी प्रत्यक्ष होतील? कोणत्याही कार्यक्रमाची डेट एक वर्ष अगोदर ठरवतात, पण या मीटिंगची डेट कधी नक्की करणार? जो विचार येईल तेच बोलले पाहिजे आणि कर्मही श्रेष्ठ लक्ष्यप्रमाणेच असायला पाहिजे. बाबा पाहत आहेत की सर्व विश्वकल्याणाच्या निमित्त असणारे मुलं सर्व आत्म्यांच्या कल्याणकारी प्रत्यक्ष रूपात स्टेजवर केव्हा येतील. प्रत्येकजण गुप्त पुरुषार्थ करत आहे, लगनमध्ये मगन आहेत, पण हा विशेष संकल्प केव्हा प्रत्यक्षात येईल? सगळ्यात तीव्र गतीची सेवा आहे वृत्तीने व्हायब्रेशन पसरवणे. वृत्ती रॉकेटपेक्षाही तेज आहे. वृत्तीने वायुमंडलाला परिवर्तन करू शकतात. जिथे वाटेल तिथे, जितक्या आत्म्यांजवळ जावे वाटेल तितक्या आत्म्यांपर्यंत वृत्तीने इथे बसल्या बसल्या पोहोचू शकतात.
ब्रह्माबाबांनी अव्यक्त रूपात अशीच सेवा केली. एकाच वेळी बाबा अनेक ठिकाणी असायचे, म्हणूनच सेवा खूप जास्त झाली. वृत्तीने दृष्टी आणि सृष्टी परिवर्तन करता येते. मुलांचे जड चित्र अजूनही शेवटच्या जन्मापर्यंतही व्हायब्रेशनद्वारा सेवा करत आहेत ना? खूप भक्त येतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करतात. आणि आता चैतन्यमूर्तिया आपल्या शुभ भावनेच्या वृत्तीने, शुभ कामनांच्या वृत्तीने वायुमंडलमध्ये व्हायब्रेशन पसरवायला पाहिजे. एका सेकंदात चेक करता आले पाहिजे की एखाद्या आत्म्याविषयी माझ्या मनात निगेटिव्ह व्हायब्रेशन आहेत का? विश्वाचे परिवर्तन करायचे आहे तर एखाद्या आत्म्याविषयी असलेला निगेटिव्ह व्हायब्रेशन किंवा व्यर्थ व्हायब्रेशन किंवा खरा व्हायब्रेशन पण निगेटिव्ह आहे तर तो विश्व परिवर्तन करू शकणार नाही. एकच व्यर्थ व्हायब्रेशन सगळ्या व्हायब्रेशनला दूषित करेल. वायुमंडलमध्ये शक्ती येणार नाही. एखाद्या आत्म्याविषयी तक्रार असली पण वाईटला वृत्तीमध्ये ठेवण्याची सुट्टी बाबांनी दिलेली नाही. एखाद्या आत्म्याविषयी हा निर्णय देणे की ही आत्मा बदलणार नाही, हे पण चुकीचे आहे. स्वतः जज बनण्याची गरज नाही. बाबा जज आहे ना? ब्रह्मा बाबांनी साकारमध्ये चुका करणाऱ्या आत्म्यांनाही मीठे बच्चे मीठे बच्चे म्हटले. त्यांच्याविषयी नेहमी रहमची भावना ठेवली. क्षमाचे सागर बनले. जर एखाद्याविषयी निगेटिव्ह भावना ठेवल्याने फायदा होत असेल तर बाबा म्हणतात मी सुट्टी दिली आहे, नक्की ठेवा. प्रत्येक वेळी स्वतःचा फायदा पहा. प्रकृतीला पावन बनवणारे मुलं स्वतःला चेक करू शकत नाही का? ह्या तर आत्मा आहेत. वृत्ती, व्हायब्रेशन आणि वायुमंडल तिन्हीचा संबंध आहे. पण याचे मूळ वृत्ती आहे. फास्ट गतीचे परिवर्तन पाहिजे असेल तर ज्ञानस्वरूप बनून, क्षमास्वरूप बनून, रहमदिल बनून शुभ भावना शुभकामनाद्वारा वायुमंडलला परिवर्तन करा. बाबा म्हणतात भीतीला बिंदी लावा आणि रहमचे सिंधू बना. क्षमाचे सिंधू बनायला पाहिजे. ओम शांती.